गम नमस्कार मित्रांनो, मी ओवी. आज आपण ऐकणार आहोत पाचवी कक्षांची पाचवी कक्षांचे मराठी पुस्तकामधली क्रमांक पाच गंमत जम्मत.
हं.
चला ही कविता ऐकूया. शिवा, सई पाच वेळा जलद गतीने म्हण, चटईला टाचणी टोचली, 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 चटईला टाचणी टोचली. सई नको रे दादा, दोनदा म्हणाय म्हणतात चार चुक्या झाल्या. तान्या, शिवा तू म्हण बर पाच वेळा गडबड अगडम बगडम, गडबड अगडम बगडम, गडबड अगडम बगडम, गडबड अगडम बगडम. शिवा, हा चाला हा हो चा चला सर्वांजणच म्हणूया. या कविता सोबत खूप खूप मस्ती गम्मा गंमती गंमती गंमत जम्मती होईल करूया. मित्रांसोबत शेतात केली गमाडी गंमत, चिंच पेरू आवळे नुसते जमाडी जम्मत. पावसात चिंच चिंब भिजलो नाचलो जमाडी जम्मत. घरात आल्यावर आईने केली मस्त मरामत, बाबाने केला चहा छान आलं घालून पकड फुकरत आईने खात होता खूप बोलली रगड. कोपऱ्यात उभी होती ताई हसत फिदी फिदी, बोलली मला सुद्धा न्या रे सोबत कधी मधी. आई बोलली तिला आता देऊ काय पाठीत रट्टा, म मदत कर आधी मला आवर आवर जाऊन ओटा. बाबा बोलले खूप करून झाली आता चंगळ, अभ्यासाला लागा दोघेही पुरे टंगळमंगळ. Thank you, धन्यवाद.